जिल्ह्यातील जनतेला जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने जाहीर आवाहन करण्यात आले की सध्या हिवाळ्याचे दिवस सुरू आहे, नागरिकांनी रोडवर वॉकिंग रनिंग करू नये असे आवाहन जिल्हा वाहतूक शाखेचे प्रभारी सुभाष सानप यांनी केले आहे. काय म्हणाले सानप, पाहूया.
नमस्कार, मी वाहतूक शाखा प्रभारी अधिकारी सुभाष सानप, बीड जिल्हा. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत. सर्व जनतेला आवाहन करण्यात येत आहे की राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य महामार्गावर सकाळी वॉकिंग, रनिंग किंवा इतर व्यायाम करू नये. आत्ताच दोन दिवसापूर्वी घोडका राजुरी या ठिकाणी बस अंगावर जाऊन तीन मुलांचा मृत्यू झाला व दोन जखमी झाले. त्यांच्या कुटुंबावर फार मोठे संकट आले. अलीकडे रस्ते चांगले होत आहेत. रस्त्यांचं स्थिती अशी आहे की वाहने स्पीडने जात आहेत आणि त्यामुळे जरी समोर एखादी व्यक्ती दिसली तर तेवढ्या वेळात स्पीड कंट्रोल करणं शक्य होत नाही. आ पाटोदा रोड या ठिकाणी देखील खूप मुले रनिंग आणि वॉकिंग करताना दिसतात पहाटे. तर त्यांना माझी विनंती आहे, चराटा फाटा तसेच नायगाव फा नायगावपर्यंत आणि चराटा आणि बीडपर्यंत देखील सुद्धा मुलांची रनिंग, राजुरीपर्यंत मुलं रनिंग करत असताना दिसून येतात. त्यामुळे त्यांना माझी विनंती आहे की तुमच्या जीव जीविताला सां सांभाळणं गरजेचं आहे आणि त्यामुळे तुम्ही पहाटे प्र रनिंग न करता आपण एखाद्या ग्राउंडवर रनिंग करावी, जेणेकरून आपल्या ला एखाद्या अपघाताला सामोरं जायची वेळ येणार नाही. त्यामुळे सर्व जनतेला मा आवाहन करतो की आपल्या मुलांना किंवा मुलांनाही आवाहन करतो की आपण रोडवर रनिंग किंवा व्यायाम करण्यासाठी जाऊ नये व ज्येष्ठांनी वॉकिंग करण्यासाठी महा महामार्ग किंवा कोणत्याही मार्गावर जाऊ नये, जेणेकरून आपल्याला अपघाताला सामोरं जाण्याची वेळ येईल. धन्यवाद.